काही लोकांच्या भाषणांमध्ये नुसतं एंटरटेनमेंट असतं, राजसाहेबांकडे इन्फोटेनमेंट आहे, इन्फॉर्मेशन आहे, त्यात एंटरटेनमेंट आहे आणि दोन्ही मिळून इन्फोटेनमेंट जेव्हा होते अशी भाषणं राजसाहेबांची असतात. त्यातून नेमकं काय कोणी घ्यायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
ऐसी मशीन लगाऊंगा, इस साइड से आलू घुसेगा, उस साइड से सोना निकलेगा.
आज सुरुवातीलाच ही जी काही विनोदी व्हिडिओ क्लिप तुम्ही पाहिलीत ती पुन्हा दाखवण्याचं कारण हेच की हे कसं एक नरेटिव्ह सेटिंग केलं गेलं होतं. भले ते राहुल गांधींसारखा जो अतिउत्साही आणि ज्याला जगापेक्षा थोडंसं वेगळं असं काही ब्रह्मज्ञान प्राप्त झालं आहे, त्याला कुठेतरी साक्षात्कार झाला आहे आणि त्यामुळं तो ज्या पद्धतीनं मोदींवर टीका करत असतो आणि त्या टीकांमध्ये बऱ्याचदा काहीतरी अलौकिक, अतात्विक, अतार्किक अशा सगळ्या गोष्टी असतात आणि त्या गोष्टींमधलाच एक नमुना जो होता, इधर से आलू डालो उधर से सोना बाहर, हे जे काही आता तुम्ही पाहिलं ते पूर्ण क्लिपचा एक तुकडा आहे. त्याच्या आधी काहीतरी राहुल गांधी बोलले होते, त्याच्यानंतर राहुल गांधी काहीतरी बोलले होते आणि मग ते सगळं कसं सुसंगत होतं. त्या सुसंगतीला कट पेस्टचा जो काही दणका बसला आणि मग नंतर जी विसंगती निर्माण झाली त्याचा हा भाग जो होता तो आज आपण पाहिला. आणि तो आपण यापूर्वी कित्येकदा म्हणजे अगदी त्याला त्या व्हिडिओ क्लिपला जेवढे व्ह्यूज आलेले आहेत ना, मिलियन्स ऑफ व्ह्यूज आलेले आहेत, त्यामुळे आपण बोलू शकतो की लाखो लोकांनी, करोडो लोकांनी ती क्लिप वारंवार पाहिली, ही विसंगती वारंवार पाहिली. ही अशा पद्धतीची विसंगती जेव्हा आपल्याकडचा एखादा सुजान, सुज्ञ आणि ज्याला कलासक्त आणि जगापेक्षा वेगळा, थोडं जास्त कळतं असं समजणारा आपला आवडता नेता जेव्हा अशा सगळ्या गोष्टी करतो ना, तेव्हा वाईट वाटतं. आणि आज सकाळी इथे आमच्या गोरेगावातल्या नेस्कोमध्ये मनसेचा जो मेळावा झाला, बूथ लेवल एजंट पातळीवरचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला. राजसाहेबांनी बरेच असे मुद्दे मांडले की ज्याच्यावर सर्वसामान्य मनसैनिक विचार करत असतील की राजसाहेबांना त्यांच्या इंटेलिजन्सकडून नेहमी अशा मोक्याच्या क्षणी काहीतरी माहिती मिळते, जी माहिती खरं तर कुणाकडेच नसते, की कुणाचा तरी कट शिजतोय, म्हणजे कुणाचं तरी म्हणण्यापेक्षा ही जी काही मंडळी आहेत महाराष्ट्र विरोधी मंडळी दिल्लीत बसलेली, ती नेहमी असं काहीतरी कट करत असतात की हे घशात घालायचे, ते घशात घालायचे आणि ते घशात घालून द्यायचे कोणाला तर अदानी अंबानीला द्यायचे. आता त्यांनी उल्लेख केला होता पालघरपासून दहिसरपर्यंत तो जो काही पट्टा आहे त्यातल्या परप्रांतीयांचा वाढणारा टक्का. आता राजसाहेबांनी हा मुद्दा मांडताना त्याला जी काही किनार दिली आहे ना की वाढवण बंदर होतं आहे पालघरमध्ये. अहो, वाढवण बंदर हा जो काही प्रकल्प आहे तो गुजरातच्या कुठल्या अशा एखाद्या जिल्ह्यात, तालुक्यात गेला असता की तिथंही तसंच वातावरण आहे, तिथंही समुद्रकिनारा आहे. त्याचप्रमाणे अजूनही कुठल्या तरी देशातल्या इतर कुठल्या भागातही नेता आला असता. पण वाढवण बंदराची निवड व्हावी या सगळ्या प्रोजेक्टसाठी, तिथे एक पोर्ट तयार व्हावा, जसा JNPT आहे न्हावाशेवाला. त्यानंतर कुठेतरी सागरी मार्गानं होणारी वाहतूक जी आहे ती वाढावी, सुधारावी आणि त्या मार्गे विकासाकडे आपल्या देशाला नेता यावं, यासाठी जर महाराष्ट्र राज्यातल्या एका भूभागाचा, एका जिल्ह्याचा, एका गावाचा जर विचार केला गेला तर ती आपल्यासाठी आनंदाची बाब आहे, अभिमानाची बाब आहे. पण होतं काय की या अशा प्रोजेक्ट्सना, अशा प्रकल्पांना विरोध करणारे जे पोटदुखे असतात, मग ते त्याला काहीतरी उपकथानक जोडून या सगळ्या गोष्टी मांडत असतात. आता या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या एका ठराविक पट्ट्यात, म्हणजे आपल्या पालघरपासून अगदी दहिसर मीरा रोडपर्यंत जो काही पट्टा आहे तिथं वाढत चाललेल्या गुजराती मारवाड्यांबद्दल जो काही आपल्याला एक आकस निर्माण झाला आहे किंवा आपल्याला जी भीती वाटते की प्रत्येक ठिकाणी म्हणजे आपल्या ज्या सुविधा आहेत, म्हणजे तुमच्या वाहतुकीच्या सुविधा, येण्या जाण्याच्या प्रत्येक गोष्टी ज्या आहेत, रेल्वे आहे, बस आहे, ST आहे, अगदी सकाळी तुम्ही घराच्या बाहेर पडता, रिक्षाच्या रांगेत उभे राहता, ती रांग का लागते? कारण ही मंडळी कुठेतरी कामाला निघालेली असतात. त्या रांगेत मराठी माणूस किती हा सुद्धा संशोधनाचा विषय ठरतो. हे सगळं पाहत असताना आपण ही परिस्थिती का निर्माण झाली आहे, कशी निर्माण झाली आहे याकडे दुर्लक्ष करून ज्या वेळेला निवडणुका जाहीर होतात, ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला जागे होऊन आपण बाहेर पडून उगाच कुणावर तरी ब्लेम गेम सुरू करतो, हे मात्र चुकीचं आहे. आता सुरुवात मी ज्या व्हिडिओ क्लिपने केली होती त्याच्यावर येतो, कारण हा जो काही मुद्दा आहे राजसाहेबांनी मांडलेला, आता राजसाहेब बऱ्याच गोष्टी ज्या अभ्यासपूर्ण पद्धतीने मांडत असतात त्यांचं नेहमीच कौतुक करत आलेलो आहे मी. आणि तोच एक असा पहिला नेता आहे ज्याने जो जाहीररित्या अशा व्यासपीठावर भाषण करताना गुगल, कागदपत्र, व्हिडिओज, व्हिडिओ क्लिप्स अशा सगळ्या गोष्टींचा वापर करत असतो. इन्फॉर्मेटिव्ह ज्याला आपण म्हणतो ना की काही लोकांच्या भाषणांमध्ये नुसतं एंटरटेनमेंट असतं, राजसाहेबांकडे इन्फोटेनमेंट आहे, इन्फॉर्मेशन आहे, त्यात एंटरटेनमेंट आहे आणि दोन्ही मिळून इन्फोटेनमेंट जेव्हा होते अशी भाषणं राजसाहेबांची असतात. त्यातून नेमकं काय कोणी घ्यायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर राजसाहेबांनी जेव्हा ह्या अशा व्हिडिओ दाखवण्याला सुरुवात केली laav re to व्हिडिओच्या माध्यमातून, तेव्हा त्यांनी जे व्हिडिओ दाखवले होते, काही आकडेवारी, काही पॉवर पॉईंटचे क्लिप्स, म्हणजे प्रेझेंटेशन टाईपच्या क्लिप्स त्या स्क्रीनवर दाखवल्या होत्या. त्यात त्यांना मोदी सरकार, मोदी, अमित शाह, अजित डोभाल हे त्यांचे टार्गेटवरचे मेन भिडू होते.
आता ते काय दाखवत आहेत, त्यात त्यांनी एक क्लिप दाखवली की मतदार यादीमधले जे काही घोळ आहेत, कसे घोटाळे होतात आणि मग त्यामुळे मनसेला मतदान होत नाही ही बोंब आहे, किंवा मग यांचा एकही आमदार निवडून येत नाही किंवा इतर गोष्टी ज्यावरून त्यांना हिणवलं जातं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला. गर्दी तर भरपूर असते भाषणांना, लोक कामं घेऊन जातात मनसेच्या शाखेमध्ये, मग हेच लोक मतदान का करत नाहीत मनसेला? हा जो काही प्रश्न जो अनुत्तरित राहिला इतके दिवस, त्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न राजसाहेबांनी सुरू केला आहे, याबद्दल खरोखर समाधान वाटलं. पण हे उत्तर शोधत असताना ते तर राहुल गांधीच्या क्लिपसारखं काहीतरी करू पाहतायत, तिथे कुठंतरी मला पुन्हा एक पाऊल मागे आल्यासारखं वाटलंय. कारण त्यांनी जी क्लिप दाखवली विलास भुमरे या आमदाराची, शिंदेंच्या शिवसेनेचा तो आमदार, पैठणचा आमदार, आता त्याने त्यात जे काही वक्तव्य केलं आहे त्याचा बाऊ केला गेला आणि मग ते मीडियातही त्यावेळेला भरपूर फिरवलं गेलं. म्हणजे आता या दसरा मेळाव्यातली मला वाटतं ती क्लिप आहे. मूलतः या विलास भुमरेचा जो काही मतदारसंघ आहे तो आधी त्याचे वडील संदीपान भुमरे लढवायचे, पैठण, म्हणजे जुन्या औरंगाबाद आणि आताच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला हा पैठण नावाचा मतदारसंघ. आता तुम्ही जर मराठवाड्यातल्या या सगळ्या भूभागाची नीट माहिती घेतली, नीट अभ्यास केला तर लक्षात येईल की इथले जे रहिवासी आहेत ते ऊसतोड कामगार म्हणून इतर जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, शेजारच्या राज्यात म्हणा किंवा आपल्या राहत्या घरातून विस्थापित होत असतात. मायग्रेशन हा सगळ्यात मोठा त्या जिल्ह्याचा एक दुर्गुण आहे. आता त्यात कसं मायग्रेशन होतं? Migration of the entire family, म्हणजे जाताना ते अगदी आपल्या लहान मुलांसकट, मुलाबाळांसकट निघून जातात, घराला टाळी लावून जातात. आता ही मंडळी निवडणुकांच्या वेळी जर बाहेर कुठल्या तरी दुसऱ्या तालुक्यात, शेजारच्या शहरात, कुठल्या गावात जाऊन जर शेतीची कामं करत असतील आणि मी स्वतः जर त्या मतदारसंघातून निवडणूक लढवत असेल आणि मला जर कळालं, मी जेव्हा मतदार याद्यांची पडताळणी करायला बसलो की बाबा हे माझे मतदार आहेत या विभागात, म्हणजे जसं संदीपान भुमरे आणि विलास भुमरेंचा आपण जर विचार केला तर संदीपान भुमरे हे मागचे कित्येक टर्म्सचे आमदार आहेत, त्यांनी केलेली कामं इथल्या मतदारांसाठी परिणामकारक ठरलेली आहेत. असं असताना तो त्यांच्या कामांचा जर आता फायदा, मतरूपी फायदा घ्यायचा असेल आणि त्याच वेळेला हे सगळे मतदार गायब असतील तर मी काय करेन? मी शोध घेईन हे गेले कुठे, आणि जिथे कुठे ते असतील तिथून त्यांना बाबापुता करून, बऱ्याचदा अशा मंडळींना त्यांचा जो रोजगार जो असतो की मी आज आलो तुमच्याबरोबर मतदान करायला तर माझा रोजगार बुडेल, त्यांचा रोजगार काय असतो, 100-200 रुपये, 500 रुपये, मग तोही दिला जातो, त्यांना येण्या जाण्याची सोय केली जाते, कदाचित जेवणाची सोय केली जाते. असं करून मराठवाड्यात, विदर्भात या सगळ्या भागांमध्ये मतदार जे आपल्या गावातून बाहेर गेलेले असतात त्यांना आणण्यासाठी एक मोहीम राबवली जाते, कार्यकर्त्यांची एक टीमच त्यासाठी काम करत असते. आणि हे शिवसेनेच्या आमदारांना किंवा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना माहीत नाही अशी गोष्ट नाही. कारण हे असे मतदार बाहेर गेलेले परत आणणं हा एक प्रॅक्टिसचा भाग आहे, म्हणजे ही नॉर्मल प्रॅक्टिस आहे. आणि त्याच पद्धतीने या विलास भुमरेंनी आपल्या मतदारसंघातले 20,000 मतदार जे बाहेर गेले होते त्यांना परत आणलं, मतदानाच्या दिवशी मतदान करून घेतलं. त्यासाठी त्यांनी काही दिलं घेतलं असेल, खर्च केला असेल, तो भाग मी नाकारत नाही. पण त्यांनी जे वक्तव्य केलं की मी 20,000 मतदार बाहेरून आणले जे बाहेर गेले होते, आणि त्यांनी स्पष्ट भाषणात सांगितले.
माझ्या मतदारसंघातलं 20,000 मतदान हे बाहेर स्थलांतरित झाले होते, त्या लोकांना मी मतदानाच्या दिवशी घेऊन आलो साहेब.
आणि हे सगळं सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ असताना की हे सगळे ऊसतोड कामगार असतील, शेतमजूर असतील, ते बाहेर जातात तर त्यांना परत आणून त्यांच्याकडून मतदान करून घेतलं जातं. साधी सोपी गोष्ट आहे आणि ती त्या आमदाराने पुढे आपल्या भाषणात स्पष्टही केलेली आहे. पण दाखवताना काय दाखवायचं की तो जे बोलला आहे की मी बाहेर गेलेले लोक परत आणले 20,000 लोक आणि बाहेरून आणलेले 20,000 लोक, पण बाहेर गेलेले लोक जे हा जो शब्द आहे, हे जे वाक्य आहे ते मात्र गाळायचं. दाखवायचं काय तर
20,000 मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब 20,000 मतदान आणलं.
हे त्या आलू डालो इधर से आलू डालो उधर से सोना बाहर सारखीच परिस्थिती आहे. खरं तर राहुल गांधी टीका मोदींवर करत होता, फसला तिथे या क्लिपच्या माध्यमातून. पुढचा मागचा शेंडा बुडखा उडवला आणि जेवढंच चालवायचं तेवढंच चालवलं. हा सोशल मीडियाचा जो काही डिसॲडव्हान्टेज म्हणा, गैरफायदा म्हणा जो घेतला जातो तो अशा पद्धतीनं. आणि हा असा गैरफायदा raj thackeray तरी घेतील असं मला वाटलं नव्हतं. पण आज त्यांनी त्यांच्या भाषणात त्यांच्या बूथवर काम करणाऱ्या एजंटांना जो संदेश दिला की आता सतर्क राहा, यादीवर लक्ष ठेवा, बोगस मतदान कोण करतंय का त्यावर लक्ष ठेवा, हे सगळं पूर्वी व्हायचं. गटप्रमुखांचे जे मेळावे व्हायचे, ज्या छोट्या छोट्या मीटिंग्ज व्हायच्या, त्यात शिवसेनेचे पदाधिकारी या सगळ्या सूचना आपल्या गटप्रमुखांना देत असायचे. मग हे आपला DNA विसरले आणि या गुगल बाबाच्या नादी लागून नको ते उद्योग करत राहिले आणि त्यातून त्यांना निवडणूक दर निवडणूक पराभव किंवा अपयश हे पदरी पडत गेलं. आता त्याचं खापर ते कुणावर फोडतात ही गोष्ट वेगळी. आता EVMवर बोंबलून झालं सगळ्यांचं, म्हणजे विरोधी पक्षातल्या सगळ्यांनीच बोंबलून झालेलं आहे. आता ते मतदार याद्यांमधल्या घोळावर बोलत आहेत. आता हा मतदार याद्यातला जो काही घोळ आहे तो घोळ निस्तरल्याशिवाय निवडणुका कशा होतात ते मी बघतो, अशी धमकी raj thackeray दिलेली आहे. म्हणजे आता ज्या लोकांना महापालिकेत नवं प्रशासन बसेल, नगरसेवक निवडून येतील, महापौर येईल आणि पालिकेचा कारभार सुरळीत होईल असं वाटत होतं, त्यांच्या सगळ्या आशा आकांक्षावर बोळा फिरवण्याची जी काही घोषणा raj thackeray केलेली आहे. आता raj thackeray धमकीला निवडणूक आयोग किती भीक घालतंय किंवा सरकार raj thackeray घाबरून निवडणुका घेणं टाळतंय, आणि त्यामागेही दुसरं लॉजिक सांगितलं जातं एका बाजूने की कदाचित भाजप आणि शिंदेची सेना यांचं इप्सितच आहे की या निवडणुका काही केल्या होऊ द्यायच्या नाहीत आणि त्या निवडणुका जितक्या पुढे जातील तितक्या पुढे जाऊ द्यायच्या, तोवर आपली पक्षीय बांधणी करून घ्यायची, आपल्याला जे काही अपेक्षित आहे तो माल मलिदा या सगळ्या टेंडर्स आणि इतर सगळ्या गोष्टींमधून, प्रशासनाच्या खर्चांमधून तो काढून घ्यायचा. हा सगळा त्यांचा मानस आहे आणि त्या मानसासाठी त्यांना अजून वर्षभर, दीड वर्षभर हे सगळं पुढे ढकलायचं आहे. आणि त्यासाठी त्यांनी कुणाला तरी उभं करायचं म्हणून राज ठाकरेंना उभं केलं आणि raj thackeray ही परत कुणाची तरी बी टीम म्हणून समोर येते, असं जे एक प्रकारचं त्यांचं चारित्र्य हनन किंवा त्यांच्या नावावर बट्टा लावण्याचा उद्योग करतायत काही लोक, तर त्याला दुजोरा मिळेल, त्याला पाठबळ मिळेल, ती शंका खरी वाटू लागेल, अशाच काही पद्धतीची विधानं raj thackeray आता करू लागलेले आहेत. आणि त्या विधानांवर किती आपण गांभीर्यानं बघायचं, विश्वास ठेवायचा हे एका बाजूला, पण इधर से आलू डालो उधर से सोना बाहर, तसंच मी बाहेरून 20,000 मतदान आणलं आणि मी जिंकलो, हे असं छातीठोकपणे जाहीर सभेत सांगणाऱ्या आमदाराची व्हिडिओ क्लिप दाखवून पुरावा द्यायचा की बघा हे अशा पद्धतीनं बोगस वोटिंग होतंय किंवा मतदार याद्यांचा घोळ आहे. खरं जे काय आहे ते पूर्ण व्हिडिओ क्लिपमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे. ते बिचारा जो काही आमदार आहे विलास भुमरे, तो स्पष्टपणे सांगतो की होय, माझ्या मतदारसंघातले मतदार जे बाहेर गेले होते त्यांना मी बाहेरून परत आणलं आणि त्यांचं मतदान करून घेतलं. त्या 20,000मुळे हा जिंकला. ते 20,000 मतदार त्याचेच होते, त्याच्याच मतदारसंघातले होते. ते बिचारे शेतमजूर असल्यामुळे बाहेर गेले होते, निवडणुकीच्या दिवशी परत आणले गेले, मतदान झालं, भुमरे जिंकले. भुमरे जिंकले यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नव्हतं. संदीपान भुमरे पैठणमधून यापूर्वी अनेकदा जिंकून आलेले आहेत. त्यांचाच मुलगा ते खासदार झाल्यामुळे ती रिक्त झाली जागा, मग मुलगा उभा राहिला, तोही जिंकला. त्यात आश्चर्य ते काय, इथं काय रॉकेट सायन्स नाही आहे ना. अशाच आमदाराची क्लिप उचलायची आणि दाखवायची की तो संशयास्पद आहे. कुठल्या अँगलने संदीपान भुमरे किंवा त्यांचा लेक विलास भुमरे यांना एवढी मतं पडणारच नाहीत की पडलीच नसती, त्यांचा दारुण पराभव झाला असता, असं वातावरण पैठणमध्ये होतं का, याचा काही पुरावा आहे का? मित्रो, हे सगळे असे ऊटपटांग तर्क मांडणं हे काही लोकांना आता रुचायला लागलेलं आहे. आणि जशा या निवडणुका जवळ येत आहेत असं वाटतंय ना, म्हणजे काही लोकं त्या निवडणुका टाळण्याच्या मागे आहेत, पण प्रत्यक्षात या निवडणुका जवळ येत आहेत हे दिसू लागलेलं आहे. त्यामुळं ज्या आकांतानं ही मंडळी आता कामाला लागलीत आणि सरकारवर, प्रशासनावर, निवडणूक आयोगावर टीका करताना, त्यांच्यावर आरोप करताना या अशा पद्धतीच्या व्हिडिओ क्लिप्स दाखवू लागलीत, त्यातून मला त्यांच्या यापूर्वीच्या वागण्याबद्दल शंका घ्यावी का असा प्रश्न पडतोय. अजून असे काही नमुने बाहेर येतात का बघू, त्यानंतरच मी माझं मत बनवेन असं मला वाटतंय. मी तुर्तास इथे थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.